Hello guys, good morning parents and my dear students. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला मी अगोदर पॅरेंट्स का म्हणू, कारण हा व्हिडिओ अगोदर पॅरेंट्स आणि नंतर विद्यार्थ्यांसाठी आहे. बघा काय हा व्हिडिओ, जगातील सर्वात सोपी ट्रिक कशाची मित्रांनो, Marathi to English translation. Marathi भाषेतलं एखादं वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायचं असेल तर या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे भयानक. पहा मग काय सांगतोय, एक सुविचार पहा. If you do not recognize, पहा, if you do not recognize the change of time, change of time म्हणजे काय पहा मी सांगतो, then time you leave behind. म्हणजे काय मित्रांनो, जर तुम्ही काळाचा बदल ओळखला नाही, आता हे आधुनिक तंत्रज्ञानाचं काळ आहे ना, आधुनिक जग आहे sir. English language is most important in your life. बघा, जर तुम्ही काळाचा बदल ओळखला नाही तर काळ तुम्हाला मागे सोडून जातो. हो, तुम्ही मागे जाता. मग सर हाय माझ्याकडे मोबाईल सर की 10,000चा 5,000चा, 5,000 ते 50,000चा मोबाईल असून त्याचा फायदा घेता आला पाहिजे सर. नुसताच मोबाईल आहे सर, मला मराठी इंग्रजी येत नाही, मी काय केलं मोबाईलवरती भाषा मराठी करून मराठी केली, काय फायदा sir? It is not fair. बघा, गाव कुसाबाहेर झोपडी आमची होती. एक सांगतो माझं, मी अगोदर स्वतःचे अनुभव तुम्हाला सांगत असतो आणि तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गाव कुसाबाहेर झोपडी आमची होती, गाव प्रस्थापितांची टोळी पाचट ओढत होती, आमच्या झोपडीची पाचट ओढत होती. डोळं भरून माझ्या आईच येत होतं, डोळं भरून माझ्या आईच येत होतं, तरी डगमगली नाही आई, तरी डगमगली नाही आई, हीच प्रेरणा होती. पहा काय प्रेरणा होती माझ्या आईची. गावातले लोक असे आमच्या झोपड्याची अक्षरशः पाचट ओढत होते, थोडं मागं बांधा असं, म्हणजे इथं बांधू नका असं म्हणायचे. पण त्यावेळेस सुद्धा आमची आई डगमगली नाही. तर तुम्हाला मित्रांनो आज एवढी मोठी सुविधा असून तुम्ही का डगमगता, का भीता, का मोटिवेट होत नाहात? बघा मित्रांनो, हे करत असताना गावकुसा बाहेर होती कुडाची झोपडी, त्या ठिकाणी झाली आज टोले जंगमाडी. मित्रांनो, हे सांगताना मला अभिमानानं सांगू वाटतं की we are three brothers are teachers. आम्ही तीन सख्खे भाऊ, सख्खे चुलत नाही, सख्खे भाऊ तशा वातावरणामध्ये सुद्धा शिकून आम्ही शिक्षक झालो. त्यावेळेस माझ्या वडिलाला साल होतं, पहा लहानपणी होतं ना चौथी पाचवीला, तर माझ्या वडिलाला साल होतं 3,000 रुपये. किती? 3,000 रुपये. तर आज आम्ही प्रत्येक भाऊ रोज रोज रोजचे 3-3 हजार सहज कमी करतो. म्हणजे पहा काय बदल झालं. How it is change possible sir? Education. Education is most important in your life. Whoever drink it not stop growling. पहा, education is the milk of tigress. काय सांगतो बघा, education is the milk of tigress, whoever drink it will not stop growling. Growling म्हणजे काय? शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी तो प्राशन करील ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, शिक्षण घ्या, शिकाल तर टिकाल. आज आपण मित्रांनो हे बघत असताना की मला शाळेत जायला दप्तर नव्हते, मी लहान होतो ना सर. आता हेच वाक्य, आता मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली मोटिवेट करण्यासाठी, पण असे हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये कसे ट्रान्सफर करायचे सर? आता मला तर काय समजत नाही सर. काळजी करू नका, don't be care, English Guru is here. तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करतो. पहा, जेव्हा मी 10वी पास झाल्यानंतर नव्हतं, 10वी पास झाल्यावर नाही, 10वीची परीक्षा झाल्यावर मी अक्षरशः ढोरं वळायचं, ढोरं 10 रुपये रोज, 10 रुपये रोज. सकाळी उठल्या, सकाळी 8-9ला ढोरं सोडायची, संध्याकाळी 6 वाजता आणायचे आणि अक्षरशः काटे कचाकच बुडायचे पाय, पायाशी रक्तभंबाळ व्हायचे, तरी सुद्धा आम्ही डगमगलो नाही. आणि आता या ठिकाणी आहे तुमच्यासमोर बोलत आहे सर. एवढं तर लक्षात ठेवा की कितीही परिस्थिती अवघड आली, वाईट असली तरी घाबरायचं नाही. आपली मेहनत, अभ्यास करायचा आहे. अभ्यास केला तुम्ही, साधं उदाहरण घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 10 बाय 10च्या खोलीमध्ये 10 माणसं राहायची, सोबत एक बकरी सुद्धा होती, म्हणून बकरी सांभाळायला घेतलेली. आणि ते असताना सुद्धा अक्षरशः रस्त्यावरचे दिवे होते का, त्या दिव्याखाली बसून त्यांनी अभ्यास केला. पण अभ्यास किती करायचा सर? 18-18 घंटे. बापा, 18 घंटे कशाला म्हणतात? 24 तासापैकी 18 घंटे अभ्यास. It is possible sir? Yes, possible. पण तुम्हाला तशी मेहनत करावी लागते. आणि आज सुद्धा प्रत्येक ऑफिसमध्ये जा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्हाला दिसतो का नाही? दिसतो का नाही? दिसतोच का? कारण त्यांनी जे एवढे कठोर परिश्रम केले त्यामुळे ते शक्य झालं. बघा, मी काय सांगतो विद्यार्थी मित्रांनो की मला माझं स्वतः सांगत बघ, मी दुसऱ्याचं सांगत नसतो उदाहरण, माझे जे अनुभव आलेत आणि त्या अनुभवातून मी जे घडलो तसं तुम्हाला पण, तुम्हाला तुमच्या हातात तुम्ही कसं आहे माझ्यापेक्षा भरपूर श्रीमंत आहे. तर आता म्हणजे पहिली जसं होतं मी त्यापेक्षा सांगायला पहा, मला शाळेत जायला दप्तर नव्हते सर. मग कसं बोलणार sir? I didn't have a school bag. I didn't have a school bag. आता मी वाक्य लिहिल्यानंतर तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण सांगणार आहे. आय बघ, I didn't have a school bag. आता या ठिकाणी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे महत्वाची. बा, सुरुवातीला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोण आहे? आय. कर्ता, कर्म, क्रियापद हे तुम्हाला माहित आहे व्याकरणामध्ये. पाठीमागचा माझा कालचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेलीच आहे. पण तरी सुद्धा लक्षात ठेवा, सुरुवातीला कर्ता घ्या, सब्जेक्ट, नंतर क्रियापद नंतर कर्म, असं हे इंग्रजी भाषेतलं. आता did, didn't म्हणजे जेव्हा एखादं भूतकाळातलं वाक्य असतं ना, तेव्हा आपण त्याला डीड घेत असतो, हे लक्षात ठेवा. डिडंट have म्हणजे नव्हते. काय नव्हतं? स्कूल बॅग. कुठे शाळेत जायला स्कूल बॅग म्हणजे काय लक्षात घ्या. आता शाळे गो टू स्कूल असं पण आपण म्हणू शकतो. लक्षात घ्या. नंबर 2चं वाक्य सांग बाळा एखादं. आता लहानपणाचे वातावरण सांगितलं विद्यार्थी मित्र, आज सुद्धा माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी येते, कारण त्यावेळेसचे दिवस पाहिले आणि आजचे पाहिले. आज मुलाला 100 रुपये दिले आपण तर मुलं एरीच खर्च येतो. तेव्हा 100 रुपये कमवायला 10 दिवस लागायचे. 10 रुपये रोज होता ना, वळता वळता वळता. पण त्यावेळेस थोडी स्वस्ताई होती, आता महागाई झाली. पहा, माझ्या चड्डीला ठिगळ होतं. पहा का माझ्या ठिगळीला, माझ्या सांगायला, माझं सांगायला, माझ्या तुम्हाला म्हणणार मित्रांनो, माझ्या चड्डीला, माझ्या चड्डीला ठिगळ ठिगळ होते. आता नाही बरं, पहिले सांगायला, माझ्या चड्डीला ठिगळ होते. जेव्हा आपण हे भूतकाळातलं वाक्य लिहितो मित्रांनो, तर त्यावेळेस आपण काय घ्यायला पाहिजे? Is, was, were, no काय घेणार? Did, had. तर त्या ठिकाणी आपल्याला जेव्हा आपण एखादं वाक्य आपण इंग्रजीमध्ये करतो ना, तर त्यावेळेस आपल्याला त्या काळ ओळखू आला पाहिजे. त, ता, ती, ते आलं की समजून जायचं की हे भूतकाळातलं वाक्य आहे, हे लक्षात ठेवा. मी बऱ्याच वेळ सांगत असतो ना तुमच्यासाठी, मी असं छोट्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या सांगतो की वाक्य कसं ओळखायचं. त, ता, ती, ते आलं की ते भूतकाळातलं वाक्य आहे. आता माझ्यासाठी काही मित्रांनो या ठिकाणी मी म्हणजे मग काय, माय पॅन्ट्स म्हणजे माझी चड्डी, माय पॅन्ट्स किती सोपं आहे. माय, माय म्हणजे माझी, माय पॅन्ट्स काय होतं मित्रांनो? माय पॅन्ट्स ठिगळ होते. मग ठिगळ काय म्हणतात? ठिगळ काय म्हणतात सांगतो. वेअर, वेअर म्हणजे काय होते, आणि माय पॅन्ट्स वेअर माझ्या चड्डीला होते ठिगळ असं आपण इंग्रजी भाषेत करतो. पहा, इथं करता सब्जेक्ट घेतला, नंतर माय पॅन्ट्स हे एवढंच घ्यायचं, नंतर होतेसाठी वेअर घ्यायचं. वेअर म्हणजे होते, आणि ठिगळ काय म्हणतो? STIN, बरोबर आहे, stained, STAINED, stained. पहा काय सांगितलं sir? My pants were stained म्हणजे माझ्या चड्डीला ठिगळ होते. तरी सुद्धा मी शिकलो सर, तुम्हाला पण शिकायचं मित्र. हे मोबाईल आहे तुमचा, हे मोबाईलमध्ये गेम खेळणं कमी करत नाही. बापाने एवढा मोठा मोबाईल घेऊन दिला, 10-15 हजार, 20,000, 50,000, एक एक लाखापर्यंत काय मोबाईल. एका मुलाचा मी अक्षरशः 1.5 लाखाचा मोबाईल घेऊन बापानं. 1.5 लाख काय करायचं त्या मोबाईल? 1.5 लाखाचा मोबाईल.
मी सांगत असतो. पहा, चला घेऊ द्या. आता मला पुस्तक घ्यायला पैसे नव्हते, कसं लिहिणार सर? मला पुस्तक घ्यायला पैसे नव्हते. पुस्तक घ्यायला, मला पुस्तक घ्यायला पैसे नव्हते. बघा मित्रांनो, मला अक्षरशः पुस्तक घ्यायला खरंच नव्हते पैसे. दहावीला होतो ना मी, तर मला ते गाईड घ्यायची होती, गाईडच नव्हती मला. पण माझे मित्र असे होते की बाबा अरे सुरेश तू हुशार आहेस, प्लीज घे नाही घे, मला सांग. म्हणजे पहा, आपण जे काम करतो ना ते असं मन लावून करतो, मन लावून. असं नाही बस सर तर काय, सरला काही काम नाही, ENGLISH GURU आहे तर उगाच घेतात सकाळी सकाळी व्हिडिओ टाकतात जातात. नाही मित्रांनो, अक्षरशः मी वर्गातलं सांगतो माझ्या, जेव्हा मी दहावीला होतो ना, दहावीला, तर मला ट्युशन तर सोडून द्यावं. ट्युशनला तर मला सांगू का, माहिती सांगतो की ट्युशनचे गुरुजी होते आमचे राऊत सर, ते इंग्रजी शिकवायचे मला. आणि ते डायरेक्ट इनडायरेक्टचे वाक्य असे वगैरे सांगायचे ना मला. सरांनी तिथून एकदा समजून सांगितलं, मी असं लक्ष देऊन पाहायचं, लक्ष देऊन असे डोळे मोठे करून पाहायचा. मग काय म्हणायचं, सरांनी तिथं वाक्य दिलं, एकदा समजून सांगितलं, ठीक आहे. मग सरांनी तिथं वाक्य दिलं की ताबडतोब सर तिथून माझ्या मी मागं बसायचं ना एकदम, तिथून इथपर्यंत येईपर्यंत सर जोपर्यंत अर्ध्या वाटेत का खटकन सर वाक्य तयार. अरे बापरे, म्हणून U R brilliant म्हणले सर. मी माझ्या वर्गामध्ये दहावीला पहिला नंबर आलो होतो आणि ट्युशन नाही काय नाही. मग सरनं काय केलं, सर ये म्हणे बाळा तू काय कर, ट्युशनला ये. म्हणलं सर पैसे नाहीत. अरे ये ना मग, कोण पैसे मागायला पहा. म्हणजे अक्षरशः मला सर दहावीपासून, दहावीला एकदम फ्री ट्युशन होती, बारावीला दहावीला एकदम फ्री. म्हणून मी का घडलो सर, कशामुळे? Hard work is a most important in your life and education. बघा म्हणजे काय, मला पुस्तक घ्यायला पैसे नव्हते. मग हे वाक्य सर कसं लिहिणार, how to write in English? बघा मी सांगतो तुम्हाला, हे लिहित असताना मला साठी काय येईल सर? I, बरोबर आहे. आय म्हणजे मी, आणि नव्हते म्हणजे didn't. I didn't, I didn't. काय नव्हतं मला सर? I didn't. काय नव्हतं मला? Have money. I didn't have, I didn't have. मला नव्हते, काय नव्हते? मनी म्हणजे पैसे, MONEY money. कशाला? पुस्तक घ्यायला, म्हणजे money to buy the book, money to buy the book. पहा, it is not only English class, it is a motivational class for you. विद्यार्थी मित्रांनो, कुठून तरी आपण प्रेरणा घ्या. आपल्यासमोर एक कोणतं तरी आदर्श व्यक्तिमत्व असलं पाहिजे आणि ते व्यक्तिमत्वाचा चेहरा आपल्याला नेहमी दिसला पाहिजे. बघा, कोणी पण घ्या ना, चांगली हुशार तज्ज्ञ लोकांचा एखादा आदर्श समोर ठेवा आणि त्याप्रमाणे तसं मला व्हायचंय. आता त्यांच्यासारखं तर आपण होऊ शकणार नाही, तर पण तसं काही प्रमाणात तरी आपल्यामध्ये गुण यावे म्हणून आपल्याला तसे प्रयत्न करायचे आहेत. आता नेक्स्ट टॉपिक घ्या बघा एक.
आता अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही शिकलो. पहा, अशा परिस्थितीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही शिकलो. आम्ही म्हणजे we are three brothers, आम्ही शिकलो. We are three brothers are teachers. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा पुन्हा तुम्हाला का सांगतो, कारण सर एवढ्या परिस्थितीमध्ये तुम्ही परिस्थिती मी तुम्हाला सांगितलं ना, त्याच्यामध्ये शिकण्याची का मनामध्ये प्रेरणा पाहिजे. आई वडिलांनी जे सांगितलं ना ऐकत जा, म्हणून सांगतो आई वडिलांची आज्ञा पाळली पाहिजे. आपण प्रतिज्ञामध्ये आहेत ना, मोठ्यांचा आदर करावा. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही शिकलो. मग हे वाक्य कसं बोलणार sir? Even in such situation, even in such, SUCH such, even in such situation, situation, situation म्हणजे काय? काय बाळा? SITUATIONS, situations म्हणजे परिस्थिती. पहा, इव्हन इन सच सिच्युएशन्स काय केलं? We learn, आम्ही शिकलो. कॉमा इथं we learn. बघा मित्रांनो, नक्की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण मी बऱ्याच वेळेस लाईव्ह क्लाससुद्धा घेत असतो आणि त्यामध्ये व्याकरणाचं बेसिक व्याकरण मी शिकवत असतो जसा वेळ भेटला तसा. म्हणून चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Thank you for watching. धन्यवाद.